नमस्कार मैत्रिणींनो, Fashion n style या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. सध्या लाँग फॅन्सी ॲडस्टोन मंगळसूत्रांना खूप मागणी आहे. पारंपरिक मंगळसूत्रांच्या तुलनेत हे अधिक आकर्षक आणि स्टायलिश दिसतात. त्यामुळे आजच्या ट्रेंडला अनुसरून अनेक महिलांचा याकडे कल वाढलेला आहे. या मंगळसूत्रांमध्ये काळ्या मण्यांच्या चार किंवा अधिक सरींना आकर्षक स्टोनवर्क असलेल्या डिझाईनसोबत जोडले जाते. यामध्ये सोनसळी आणि पांढऱ्या स्टोन्सचा सुंदर वापर केलेला असतो, ज्यामुळे मंगळसूत्र अधिकच रॉयल आणि एलिगंट दिसते. काही डिझाईन्समध्ये खास पेंडंट असतात, तर काही ठिकाणी संपूर्ण नेकलेस लुक देणाऱ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. लग्न समारंभ, सण, खास प्रसंगी किंवा डेली वेअरसाठी अशा मंगळसूत्रांची निवड महिलांना फार आवडते. तुम्हाला यापैकी कोणतं डिझाईन सर्वात जास्त आवडलं, कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अशाच ट्रेंडिंग आणि नवनवीन ज्वेलरी डिझाईन्स पाहण्यासाठी Fashion n style चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कनेक्टेड राहा.